नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊजचा रियूज. तुम्ही याऐवजी साडीचा कपडा पण घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर मी इथे फॉर्म घेतलेले आहेत. हे जे आपण नवीन साडी घेतो बघा, त्यामध्येच आलेले असतात तेच फॉर्म आहे. आणि जर तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल नसेल तर असे शिलाईतून उरलेले जे कतरण असतात ते तुम्ही असे टाकून घेतले तरी पण चालेल. म्हणजे तुम्ही आपण ही godhadi किंवा पायपुसणी दाखवत आहे मी, किंवा लहान बाळाला नाही का खाली टाकण्यासाठी पण एक छोटीशी godhadi हवी असती, तर तशी तुम्ही बनवू शकता. त्यासाठी मी तुम्हाला आयडिया दाखवत आहे. ठीक आहे, जर तुमच्याकडे फॉर्म जरी नसला तर तुम्ही मग हे पण वापरू शकता, ॲज अ गोणी म्हणून पण वापरू शकता. तर मी इथे दोन फॉर्म घेतलेले आहेत, म्हणजे एकदम पातळ पातळ साईज आहे याची, जास्त जाड पण नाही आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण हा जो ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे तो आपण अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये टाकून घेत आहोत. तुम्ही याऐवजी कॉटनचं कापड पण घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. पण माझ्याकडे जे होतं ते मी तुम्हाला इथे बघा अशा डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजे की आपले एकाच वेळेस दोन भाग कट होणार आहे. आणि हा फॉर्म पण मी टाकून घेतलेला आहे. आता आपण ह्याच मापाची कटिंग करून घेत आहोत. याचं माप किती आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, पण त्या अगोदर मी ही कटिंग करून घेत आहे व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीने कटिंग केल्याच्या नंतर एक भाग मी काढून घेतलेला आहे आणि एक भाग सर्वात खाली ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण हे जे फॉर्म आहेत ते ठेवून घेत आहोत. तर बघा हे दोन फॉर्म घेतलेले आहेत मी. तुम्ही ते नसेल तुमच्याकडं तर तुम्ही शिलाईतले जे कतरण असतात ते टाकून घेतले तरी पण चालेल. आणि वरतून पुन्हा ब्लाऊजचा कपडा आणि तो अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी अशी चारही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे ह्या कापडाला. आणि मी तुम्हाला याचं मागाशी माप पण नव्हतं सांगितलं, तर याचं माप मी तुम्हाला सांगत आहे. तर याची रुंदी आहे 17.5 इंच आणि लांबी आहे 16.5 इंच. म्हणजे तुम्ही हे चौकोनी 16.5 बाय 16.5 इंच घेतलं तरी पण चालेल, किंवा मग तुम्हाला godhadi बनवायची असेल तर तुम्ही खूप मोठ्या साईजमध्ये पण बनवू शकता. जशी तुम्हाला साईज कमी जास्त ठेवायची तशी तुम्ही ठेवू शकता. आता यानंतर आपण यावरतीच आडव्या आणि उभ्या टिपा मारून अशा पद्धतीने तयार करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी आडव्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता यावरतीच आपण उभ्या पण टिपा मारून घेत आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, आपण ह्यावरती अशा आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण चौकोनी कपडा स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जर नसेल अशा मारायच्या तुम्ही अशा तिरप्या तिरप्या पण टिपा मारू शकता, म्हणजे की आपली अशी डिझाईन बनवून तयार होणार आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी या ब्लाऊज पीसच्या साधारण 3-3 इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे अशा पद्धतीने. आता ते आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, म्हणजे की आपल्याला कडेने पायपिंग करण्यासाठी आपण या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर त्या आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेल्या आहे आणि वरतून मी दाब टीप पण मारून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने मी अजून पण एक पट्टी जोडून घेत आहे आणि त्यावरती पुन्हा अशा पद्धतीने दाब टीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर तयार केलेली डिझाईन आहे ती आपण अशा पद्धतीने म्हणजे चेक करून घेत आहोत अगोदर हे पुरतंय की नाही. जर कमी पडत असेल पट्ट्या तर अजून एखादी जोड देऊन घेऊ. तर मी ही चेक करून घेत आहे, तर माझं पुरत आहे. तर मी अशा पद्धतीने आपण ही मोठी मोठी पायपिंग करून घेत आहोत कडेकडेने. ठीक आहे, तर बघा अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण अशा पद्धतीने कडेकडेने मोठी मोठी पायपिंग करून घेत आहोत. तसेच मला एका ताईंची कमेंट पण आली होती की godhadi कशी शिवून दाखवायची ते दाखवा म्हणून, तर त्या ताईंना पण याचा नक्कीच उपयोग होईल आणि थोडीफार त्यांना पण याच्यामधून आयडिया येऊन जाईल. युजफुल व्हिडिओ बनवत आहे हा. तर बघा अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे आणि डबल फोल्ड करून त्यावरती पुन्हा अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्यावरतीच आपण स्टिचिंग अशा पद्धतीने आपण कडेकडेने पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा मी तुम्हाला चारही बाजूने व्यवस्थित दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही doormat floor mat बनवून तयार केलेली आहे आणि कमीत कमी अगदी म्हणजे जास्त वेळ तर अजिबातच लागलेला नाही. आणि हे बघा अशा पद्धतीने मी कडेकडेने पायपिंग पण करून घेतलेली आहे. बरं, यानंतर जर तुम्हाला इकडे फ्रिल लावायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने 4 इंच रुंदीचा कपडा घेऊन तुम्ही साधारण इथे अशी म्हणजे चुन्या पाडत पाडत अशी फ्रिल पण ऍड करू शकता. म्हणजे जर तुम्हाला अशी फ्रिल लावायची असेल तर, पण मला काही गरज वाटत नाही त्यामुळे मी इथे फ्रिल ऍड नाही केलेली, तुम्ही करू शकता. जर तुम्ही लहान बाळासाठी godhadi शिवत असाल तर तुम्ही ही साईज पण छोटी मोठी करू शकता आणि मोठे साईजमध्ये पण godhadi बनवायची असेल तुम्हाला तर तुम्हाला मी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही शिलाईतले कतरणं किंवा मग तुमच्याकडे जुने कपडे असतील तर ते तुम्ही मध्ये टाकून घेतले आणि अशा आडव्या उभ्या टिपा मारून घेतले तर godhadi पण आपली बनवून तयार होणार आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा, ही दोन्ही पण साईडने आपण म्हणजे यूज करू शकतो. त्याला असं फ्रंट साईड आणि बॅक साईड असं काहीच नाही आहे, म्हणजे दोन्ही पण साईडने आपण सेम झालेली आहे. त्यामुळं कशा पद्धतीने तुम्ही बसण्यासाठी आसन म्हणून पण वापरू शकता, प्लस doormat म्हणून पण याचा वापर करू शकता आणि प्लस godhadi म्हणून पण तुम्ही मोठ्या साईजमध्ये बनवली तर त्याचा वापर करू शकता लहान बाळाला खाली टाकण्यासाठी. ठीक आहे.